सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश, शिवपुत्र संघटनेच्या वतीनं महाजल्लोष. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या लढ्याला यश आलं. मराठा कुणबी नोंद आढळलेल्या समाज बांधवांच्या सगे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. या विजयाप्रित्यर्थ शिवपुत्र संघटनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला लढा, आंदोलन तसेच उपोषणाने संपूर्ण देशाला एक आदर्श घालून दिला आहे. एक मराठा कोट मराठा ही घोषणा देत मराठा समाजासाठी लढलेला लढा याचा आदर्श म्हणून शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी सर्व बंधू भगिनींनी लाडू पेढे वाटप करण्यात आले. यावेळी महिला, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील यांचे लाभले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.